Case number zero zero two. लेखक Sayali Kedar. भाग एक. प्लीज सोड माझा हात. अपर्णा तिच्या डोळ्यातलं पाणी लपवत म्हणाली तसा तो तिच्या आणखीनच जवळ आला. अप्पू, मला माहितीये तुझं माझ्यावर प्रेम आहे. तू कितीही नाही म्हणालीस तरी ते प्रेम कमी होऊ शकत नाही. तुला कळत नाहीये मी काय सांगते ते. मला राहायचं नाहीये तुझ्याबरोबर. मला तुझ्याशी काहीही संबंध ठेवायचा नाहीये. माझं सामान दे आणि मला मोकळं कर. अप्पू, अप्पू प्लीज, आपण छान संसार करू शकतो. आपण मागचं सगळं विसरून नव्याने सुरुवात करूया. अपर्णा त्याच्या डोळ्यात थेट बघत राहिली. डेक्कनच्या गर्दीत, गाड्यांच्या कलकलाटात आणि धुरात तो काय म्हणतोय हे समजून घेऊन पचवायचा ती प्रयत्न करत होती. त्याने अजूनही तिचा हात सोडला नव्हता. संसार करायचा चान्स घालवलाय आता आपण. प्लीज मला जाऊ दे. मला फॉलो करू नकोस आणि कृपा करून माझी मिसिंग कंप्लेंट वगैरे करू नकोस. मला शोधू सुद्धा नकोस. मी मेले असे समज. त्याने तिच्या तोंडावर हात दाबला. का असा हट्ट करतेस? लग्न झाल्यावर थोडे प्रॉब्लेम्स येणार हे माहीत होतं आपल्याला. तेवढी तयारी ठेवली होती आपण. जरा थोडीफार भांडणं झाली किंवा एकमेकांमुळे त्रास झाला म्हणून प्रेम संपतं का? त्याच्या डोळ्यातून येणारं पाणी हाताने पुसत तो तिच्या आणखी जवळ गेला. अपर्णाने त्याला लांब ढकललं आणि एका रिक्षाला हात केला. अप्पू, तू तुझ्या मनाचं करणार असशील तर मी सुद्धा मला योग्य वाटेल तेच करणार. मी तुझा पाठलाग सोडणार नाही. रिक्षा थांबली तशी अपर्णाने रिक्षात तिची छोटी डफल बॅग ठेवली. त्या गर्दीतच रस्त्याच्या कडेला पार्किंग ब्लिंकर्स लावलेल्या त्याच्या गाडीतून त्याने एक ट्रॅव्हल बॅग बाहेर काढली. तो ती ट्रॅव्हल बॅग रिक्षात ठेवायला मदत करेल अशी अपर्णाला अपेक्षा होती, पण तो हलला नाही. अपर्णाने जमेल तशी घसटत ती बॅग रिक्षात ठेवली आणि पुणे स्टेशन सांगून ती रिक्षातून निघून गेली. तो रिक्षाकडे बघत तसाच उदास उभा राहिला. फिर्यादीचं नाव बबन माणिकराव साळवी. पुढं पत्ता सांगा. सिंहगड रोडवरच्या एका छोट्या पोलीस स्टेशनात पी एस I Pawar पूर्ण फोकस करून कंप्लेंट लिहून घेत होते. समोर बसलेलं मिडल एज कपल एकमेकांमध्ये सतत कुजबुजत होतं. पुढं बोला बबन साळवी, पत्ता सांगा, पत्ता. साहेब, मी काय म्हणतो, तक्रार ऑफिशियलीच द्यायला पाहिजे का? अहो, तुम्ही त्यांना काही विचारताय तक्रार द्यायला पाहिजे का?
Sample complete. Ready to continue?